नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवरच हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 17 सप्टेंबर 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 1275 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1900 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 900 रुपयाने जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 2436 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1200 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 750 रुपयाने जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजोडमध्ये 270 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 2500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 2000 रुपयाने जात आहे कांदा. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 5572 रुपये, जास्तीत दरमध्ये 1400 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1150 रुपयाने जात आहे कांदा. तसेच सातारामध्ये 205 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1500 रुपयाने जात आहे कांदा. तसेच कराडमध्ये 99 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1500 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1500 रुपयाने जात आहे कांदा. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 8182 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 2200 रुपये, सर्वसाधारणमध्ये 950 रुपयाने जात आहे कांदा. तसेच जळगावमध्ये लाल कांदा 438 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1125, सर्वसाधारणमध्ये 750 रुपयाने जात आहे कांदा. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा 1240 क्विंटल, जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारणमध्ये 1450 रुपयाने जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.